जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नोकरी जाहिरात कट्टामार्फत पाहणार आहोत नवीन recruitment, Bank of India BOI Bharti, Bank of India relationship beyond banking. एकूण 180 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तरी या जागांना अर्ज अप्लाय करण्याची किंवा अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 23 मार्च 2025 आहे. डिटेल जाहिरात आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर जर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघूया पदाचं नाव, त्याचप्रमाणे एकूण जागा व तिसऱ्या कॉलम मध्ये शैक्षणिक पात्रता तुम्हाला आपल्या चॅनलच्या स्क्रीनवरती दिसत आहे. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. चीफ मॅनेजर IT database ऍडमिनिस्ट्रेशनच्या दोन जागा आहेत. चीफ मॅनेजर IT network याच्या दोन जागा आहेत. Chief manager IT cloud operations दोन जागा आहेत. चीफ मॅनेजर IT infra याच्या दोन जागा आहेत. Chief manager IT middleware administrator याची एक जागा आहे आणि याकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते BE BTech in computer science oblique information technology oblique electronics, electrical or ENTC and communication or MCA किंवा MSc in computer science किंवा IT मध्ये हे तुम्हाला क्वालिफिकेशन गरजेचं आहे. त्यानंतर chief manager IT digital payments याच्याकरता दोन जागा आहेत. त्याच्यामध्ये मिनिमम 60% मार्क्स BE BTech मध्ये पाहिजे आणि बीई बीटेक मगाशी सांगितल्याप्रमाणे computer science, IT, electronics, electrical, electronics and telecommunication किंवा MCA किंवा MSc in computer science and IT चालेल. M.Tech computer science, IT, electronics, M.Tech आणि बीटेक हे दोन कॅटेगरी आहेत. तसेच चीफ इंजिनियर IT त्याच्यामध्ये इन्सिडेंट मॅनेजर, त्यानंतर चीफ मॅनेजर IT त्याच्यामध्ये प्रोक्युरमेंट स्पेशलिस्ट, त्याच्याकरता एक जागा आहे आणि त्याकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती सुद्धा वरच्या प्रमाणे इथं स्क्रीनवरती दिसत आहे. त्यानंतर chief manager IT application and maintenance एक जागा आहे. Chief manager IT application customization याच्याकरता एक जागा आहे. Chief manager officer with CISA oblique CISM oblique CISSP qualifications याच्याकरता पण तुम्हाला BE BTech in information technology, computer science, ENTC, instrumentation, CISA means certified information security audit किंवा CISM याच्यामध्ये certified information security manager, CISSP म्हणजे certified information system security professional हे तुमचे शैक्षणिक पात्रता आहे. चीफ मॅनेजर IT security सेलच्या दोन जागा आहेत. त्याच्याकरता BE BTech, MCA, BSc in computer science or IT in or electronics. Chief manager fintech याच्याकरता एक जागा आहे. त्याच्याकरता क्वालिफिकेशन BTech oblique MCA आहे. चीफ मॅनेजर इकॉनॉमिस्ट याच्याकरता वन इयर एक जागा आहे. त्याच्यामध्ये जे तुम्हाला शैक्षणिक पात्रता हवी आहे ती 2 year regular post graduation degree in economics oblique econometrics. Senior manager IT CBC oblique UNISER दोन जागा आहेत. त्याच्याकरता पण बी क्वालिफिकेशन तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. Senior manager IT application maintenance and admin याच्याकरता तीन जागा आहेत. त्याकरता सुद्धा वरच्या प्रमाणे शैक्षणिक पात्रता आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. बऱ्यापैकी शैक्षणिक पात्रता या सेम आहेत, मात्र पदं जी आहेत ही पदं वेगवेगळी आहेत. Senior manager IT application customization, senior manager IT software developer core Java, senior manager IT database, senior manager IT API development, senior manager IT quality control. त्याचप्रमाणे senior manager IT product manager याच्याकरता एक जागा आहे. क्वालिफिकेशन सर्वांचं सेम आहे. सिनियर मॅनेजर IT middleware याच्या सर्वांकरता BE BTech or BSc in computer science, information technology, electronics, electrical and electronics and telecommunication or MCA or MSc in computer science हे तुम्हाला क्वालिफिकेशन हवं आहे. त्याचप्रमाणे senior manager infra security, security analyst, security architect, then the network operation, then the full stack Java developer, then the developer and security operation याच्याकरता काही जागा आहेत आणि त्याकरता शैक्षणिक पात्रता सुद्धा बँक ऑफ इंडियामध्ये आपल्याला दिसत आहे. याच्याशिवाय test architect, patch management, cloud operations, compliance, security engineer याच्याकरता सुद्धा तुम्हाला जागा दिसत आहेत. आणि याच्याशिवाय काही सिनियर मॅनेजर ML ops हे तुम्हाला स्क्रीनवरती ज्या काही दिसत आहेत त्या जागा आणि त्याची शैक्षणिक पात्रता, काही बीटेक आणि MCA करता काही जागा उपलब्ध झालेल्या आहेत, त्याच्याकरता तुम्ही अप्लाय करू शकता. त्याशिवाय याच्या व्यतिरिक्त काही स्पेशल लॉ ऑफिसर याच्या 17 जागा आहेत. या 17 जागांकरता ग्रॅज्युएट इन लॉ पाहिजे तुम्हाला. त्यानंतर सिनियर मॅनेजर रिस्क याच्याकरता 9 जागा आहेत. Graduate in any discipline and certificate in financial risk management from GRP हे तुम्हाला क्वालिफिकेशन पाहिजे. याशिवाय आपल्या स्क्रीनवरती ज्या काही जागा दिसत आहेत, BTech, MCA, computer, electronics, electrical या फील्डच्या लोकांना तुफान संधी आहे. इथं सर्वजण तुम्ही अप्लाय करू शकता.
याशिवाय आपल्याला 1 2 1 2 अशा जागा दिसत आहेत वेगवेगळ्या, पण CA पदाकरता सुद्धा काही या स्क्रीनवरती जागा दिसत आहेत. CA oblique ICW oblique MBA in finance ज्यांचं झालेलं आहे. त्यानंतर CA BE BTech in civil engineering करता मॅनेजर सिव्हिल इंजिनिअरिंग करता 5 जागा आहेत. त्यानंतर BE BTech in electrical specially केलं असेल तर मॅनेजर इलेक्ट्रिकल इंजिनियर याच्या काही 2 जागा आहेत. आणि या पोस्ट करता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर याची वयोमर्यादा जी आहे ती 25 वर्ष ते 45 वर्ष इतकी आहे आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते ऑल इंडिया आहे. आणि याची निवड प्रक्रिया ही ऑनलाईन एक्झाम असेल आणि त्यानंतर ऑनलाईन एक्झाम मध्ये क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू असेल. त्याची जी वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवरती ही ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे www.bankofindia.co.in. तसेच या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही आपली ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच काही अडचणी असल्यास आम्हाला नक्की या संदर्भामध्ये तुम्ही कॉमेंट करू शकता, जेणेकरून आपल्याला या संदर्भामध्ये कोणता प्रॉब्लेम येणार नाही. तर आज आपण इथंच थांबू. त्या अगोदर आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत पोहोचेल अशा आशा व्यक्त करतो. धन्यवाद.